Akkalkot तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला. तालुक्यातल्या नविंदगी, आंबेवाडी, शावळ, वागदरी, शिरवळ, भुरीकवठा, वाघोले भागात पावसानं जोरदार बॅटिंग केली. अचानक आलेल्या गारांच्या पावसामुळे Akkalkot तालुक्यातल्या जनजीवन विस्कळीत झालं. या गारपिटीमुळे Akkalkot तालुक्यात बागायतदार शेतकऱ्यांना मात्र मोठा फटका बसतोय. आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पाऊस आणि गारपिटीचं सत्र महाराष्ट्रभरात सुरू आहे. आता अक्कलकोटमध्ये गारपीट झाली आहे आणि महाराष्ट्रातल्या Akkalkot भागातल्या शेतीला सुद्धा मोठा फटका बसलेला पाहतोय. पावसा आणि पावसासोबत मोठ्या मोठ्या गारा सुद्धा पडतायत. आपण पाहतोय की जोरदार पाऊस कोसळतोय. जून मध्ये कोसळावा अशा प्रकारचा पाऊस आहे आणि हा अवकाळी पाऊस आहे. याने शेतीला मोठं नुकसान होतंय, सगळ्या फळबागांचं नुकसान होतंय. दरम्यान आपले प्रतिनिधी विश्वभूषण लिमये घटनास्थळावरून आपल्याशी फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. विश्वभूषण, मला सांगा, अक्कलकोटमध्ये गारपीट होते, कोणत्या कोणत्या शेती पिकाला नुकसान होतंय?
अ, नक्कीच आपण बघू शकतोय की Akkalkot तालुक्यामधील गुड्डेवाडी, नाविंदगी, आंदेवाडी, शावळ, वागदरी, शिरवळ, भुरीकवठा, बादोले या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होत आहे. आणि आपण जर बघितलं तर या भागामध्ये अ, द्राक्ष पिकं आहेत, केळीची पिकं आहेत, यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसण्याची शक्यता आहे. खरं तर गारांचा पाऊस अचानक हवामानामध्ये झालेल्या बदलामुळे होतोय. खरं तर दिवसभर चाळीशीच्या पलीकडे तापमान असतं, मात्र दुपारनंतर संध्याकाळी आपण बघितलं तर अचानक अवकाळी पाऊस येतो, गारांचा पाऊस येतो आणि याचा थेट फटका जो आहे तो Akkalkot तालुक्यातील शेतकऱ्यांना बसण्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं.
धन्यवाद विश्वभूषण. आपण पाहतोय की गारांच्या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागतंय.